आइए देखते हैं ये खास रिपोर्ट हमारे 1 INDIA KADAK NEWS की सहयोगी प्रियंका कामले, मुंबई, महाराष्ट्र से। भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट महायुती जाहीर सभा. महायुतीचे लोकप्रिय उमेदवार श्री मुरजी पटेलजी काका यांची जाहीर सभा आज बुधवार दिनांक 13 नोव्हेंबर 2024 रोजी वेळ सायंकाळी 6:30 वाजता वैदा बिल्डिंग, मोगवीरा बँक, साईबाबा मंदिर चौक, गुंदवली, अंधेरी पूर्व, मुंबई येथे जाहीर सभा घेण्यात आली. या सभेला प्रमुख वक्ते उपस्थिती श्री विनोद तावडे साहेब, भाजपा राष्ट्रीय महामंत्री, श्री बबनराव मदने साहेब, मुंबई अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभाग यांनी भाषणात संबोधित करताना विधानसभा मतदारसंघ संघातून महायुतीचे लोकप्रिय उमेदवार श्री मुरजी काका पटेल यांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्यासाठी गुंदवली विभागातील जनतेला विनम्र आवाहन केले. या सभेला उपस्थित खालील मान्यवर: मुंबई उपाध्यक्ष श्री प्रमन त्रिपाठीजी, श्री अशोक पांडेजी, अध्यक्ष अंधेरी विधानसभा, माजी नगरसेविका संध्याताई सुनील यादव, अध्यक्षा महिला मोर्चा अंधेरी पूर्व विधानसभा यांनी देखील आपल्या भाषणात जनतेला महायुतीचे उमेदवार मुरजी काका पटेल यांना निवडून आणण्यासाठी विनम्र आवाहन केले. यावेळी उपस्थितांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाचे स्थानिक मुंबई उपाध्यक्ष श्री महेंद्रभाई साळुंके, राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाचे मुंबई उपाध्यक्ष श्री भूषण सुवर्णा सुभाष नागवेकर, राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाचे मुंबई उपाध्यक्षा सौ स्वामिनीताई चव्हाण, ओबीसी विभागाचे मुंबई सचिव श्री सोमनाथ सोमे, राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाचे उत्तर पश्चिम जिल्हाध्यक्ष श्री रवींद्र गरदरे, अंधेरी पूर्व तालुका अध्यक्ष दशरथ कुराडे, वार्ड क्रमांक 80चे वार्ड अध्यक्ष दिलीप हाके, तौफिक शेख, श्री जय गायकवाड, असंघटित कामगार विभागाचे मुंबई कार्याध्यक्ष श्री शरद कांबळे, राष्ट्रवादी युवक अंधेरी पूर्व तालुका अध्यक्ष अखिलेश यादव तसेच मोठ्या प्रमाणात सर्व पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपला भूषण सुवर्णा सुभाष नागवेकर, मुंबई उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी विभाग.
देश दुनिया की खबरों के लिए जुड़े रहिए 1 INDIA KADAK NEWS के साथ। धन्यवाद।